नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत समाज कल्याण परीक्षा 2025, जी 4 मार्च ते 19 मार्च दरम्यान TCS company मार्फत ऑनलाईन स्वरूपामध्ये परीक्षा कंडक्ट करण्यात आली होती. यामध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये वरिष्ठ आणि कनिष्ठ, वरिष्ठच्या 5 आणि कनिष्ठच्या एकूण ते 39 जागेचा अंदाजित Cut-Off पाहणार आहोत समाज कल्याण निरीक्षक. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. खास करून येणाऱ्या परीक्षेकरिता सर्व विद्यार्थ्यांकरिता गुढीपाडव्यानिमित्त नवीन ऑफर घेऊन ऑफर आहे. कोणतीही बॅच तुम्हाला 2000 रुपयामध्ये एक वर्षाकरिता पाहता बॅच जॉईन करता येणार आहे. यामध्ये अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत मुख्य सेविका, सरळ सेवा, ANM, JNM, NET SET, MPW आहे, लेखा कोशागार, टेट एक्झाम आहे, प्रयोगशाळा सहाय्यक, पशुधन पर्यवेक्षक, वनरक्षक, तलाठी भरती, रेल्वे भरती, GNM, प्रयोगशाळा तंत्रज्ञ या सर्व बॅचेस ग्रुप सी आणि ग्रुप डी च्या अवेलेबल आहेत. आणि ऑफर आहे लास्ट 31 मार्च 2025 म्हणजे फक्त 5 दिवसाचा अवधी आहे ऑफरचा. याकरिता आपल्याला 8329855625 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच दुसरा नंबर आहे ऑर मध्ये 8010457760. तुम्हाला तुमचे अंदाजे Cut-Off, तुमचे किती मार्क आलेले आहेत, फर्स्ट आन्सर की उपलब्ध झालेली आहे, सर्वांचे मार्क स्वतःला कळालेले आहेत. आपण पोल पण घेतला होता, पोल नुसार जे मार्क आपल्यापर्यंत आलेले आहेत पूर्ण विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रातल्या पोलवरती त्यांचा मार्क नोंदवलेले आहेत. त्या एक सरासरी किंवा आपले जे स्टुडंट आहेत अकॅडमीचे त्यांचे मार्क जे सिन्सिअरली आहेत, त्यांनी चांगला अभ्यास केला आहे पर्टिक्युलरली एकाच परीक्षेचा, त्यांचे मार्क एक ॲव्हरेज आपण जर काढला त्यानुसार प्लस मायनस 2 ते 3 मार्काचा यामध्ये फरक पडू शकतो. एकूण जागा आणि Cut-Off आपण पाहूया. समाज कल्याण परीक्षा 2025 अंदाजित Cut-Off हे जागा आहेत ओपनच्या 13 जागा आणि फक्त वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षकचा जो Cut-Off आहे तो 170 प्लस Cut-Off राहणार आहे, कारण ते एकच जागा आहे प्रत्येक याला, काही कॅटेगरीला तर जागा पण नाही, फक्त 5 जागा आहेत. त्यामुळे वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षकचा 170 प्लस 5 विद्यार्थी मिळायला अवघड नाहीये पूर्ण महाराष्ट्रामधील. ओके, कारण फॉर्म पण जास्त आलेले आहेत. आपण बघत आहोत आता कनिष्ठ समाज कल्याण निरीक्षकाचा कॅटेगरी वाईज नुसार ओपनचा, आता हे मेलचा बघत आहोत आपण, मेल पेक्षा 8 ते 10 मार्कांनी फिमेल म्हणजे मुलींनी आपला Cut-Off समजायचा आहे. तर 113 जागेकरिता 170 Cut-Off लागणार आहे, त्या जवळपास प्लस ऑर मायनस होऊ शकतं. त्यानंतर EWS च्या 4 जागा आहेत, त्यामुळे जास्त फरक पडणार नाही. ओपन आणि EWS मध्ये 166 च्या जवळपास Cut-Off लागेल.
निगेटिव्ह सिस्टीम होती, सर्व काही आहे, परंतु तेवढा अभ्यास पण वाढलेला आहे विद्यार्थ्यांचा, स्पर्धा पण वाढलेली आहे. त्यामुळे तुम्ही जर म्हणत असाल एवढा कट ऑफ लागणारच नाहीये, तर कट ऑफ लागल्यानंतर तुमच्या पण लक्षात येईल. हे ओबीसीच्या एकूण 5 जागा आहेत, त्यामुळे जास्त फरक पडणार नाही ओपन आणि ओबीसी मध्ये. याच्या 13 आहेत, याच्यापेक्षा निम्म्या जागा, निम्म्यापेक्षा कमी आहेत 162. एससीच्या 3च जागा आहेत, त्यामुळे 154 आणि एसटी कॅटेगरीच्या 3 जागा आहेत 134. म्हणजे एसटी कॅटेगरीचे थोडे विद्यार्थ्यांना मार्क कमी, ज्यावेळेस बघितलं आपण तर कॅटेगरी वाईज नुसार पोल घेतलेला आहे, तर 134 पर्यंत कट ऑफ लागणार आहे. त्यानंतर पुढचा आहे एनटीसीच्या एनटीबी, एनटीसी आणि एनटीडी 2-2 आणि एक एनटीडी ला 3 जागा आहेत. विजयला जागा नाही, त्यामुळे आपण त्याचा कट ऑफ सांगितलेला नाही. त्यांचा ओपन मधनं सिलेक्शन होईल, जर चांगले मार्क मिळाले असतील तर ओपन मधनं त्यांचं सिलेक्शन होईल. एनटीसीच्या 2 जागा आहेत, एनटीबीच्या 2, 146च्या जवळपास कट ऑफ जाऊ शकतो. त्यानंतर एनटीडी ला 3 आहेत, 150च्या जवळपास कट ऑफ लागण्याची शक्यता आहे पॉइंट मध्ये. त्यानंतर एससीबीसीच्या 2च जागा आहेत, त्यामुळे ओपनच्या खालोखाल ओबीसीच्या खालोखाल 152च्या जवळपास याचा कट ऑफ लागतो. आपण जागेनुसार कट ऑफ सांगत आहोत, ठीक आहे. जास्त जागा असेल तर थोडा 2 ते 4 मार्काचा फरक पडतो, जर कमी जागा असेल तर कट ऑफ वाढण्याची पण शक्यता आहे. त्यानंतर माजी सैनिकाच्या एकूण जागा 4 आहेत, यांचा 110 प्लस 110च्या जवळपास कट ऑफ लागतो, कारण तर जागा कधी कधी रिक्त राहतात, हे उमेदवार मिळत नाही, त्यांच्या आगे दुसरे उमेदवार घेतले जातात. आपण आता आरोग्य सेवकचं बघितलेलं आहे. त्यानंतर खेळाडूच्या जागा आहेत कमी, त्यामुळे 120 प्लस 120च्या अबाव कट ऑफ लागण्याची शक्यता आहे, जागेवरती डिपेंड आहे. ओके, तुम्हाला कारण या ठिकाणी बघू शकता तुम्ही जे ऍडव्हर्टाइजमेंट आहे सामाजिक न्याय विभाग समाज कल्याण आयुक्तालय याच्या जागा बघा एकदा तुम्ही. वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक 5च आहेत, 5 मध्ये पण त्यांनी एक जागा अनुसूचित जातीकरिता एनटीसी ला एक आहे, ईडब्ल्यूएस ला एक आहे, ओबीसी ला एक आहे आणि ओपन ला एकच आहे, म्हणजे या ठिकाणी फक्त 5 जागा आहेत. पुढे जर आपण बघायला गेलो तर 39 जागा आहेत एकूण कनिष्ठ समाज कल्याण निरीक्षकच्या. यापैकी डिस्ट्रीब्युशन बघितलं, अनुसूचित जातीकरिता 3, जमातीकरिता 3 आहे, विजयला तर 0 जागा आहेत, एनटीबी ला 2, एनटीसी ला 2 आहेत, एनटीडी ला 3, विशेष मागास प्रवर्गाला 2 आहेत. त्यामध्ये पण डिस्ट्रीब्युशन महिलांना वेगळ्या, अंशकालीन असेल, पदवीधर असेल, पुरुषांच्या वेगळ्या. इमावाला 5 आहे, ओबीसी ला, ईडब्ल्यूएस ला 4, ईसीबीसी ला 2, एकूण आरक्षित जागा 26 आहेत 39 पैकी आणि 13 ओपन करीत आहे. ओपन मधील 13 मधील 4 महिलांकरिता, 4 पुरुषांकरिता, एक खेळाडूला आहे, माजी सैनिकला 2 जागा सुटलेल्या आहेत, भूकंपग्रस्त 0 आहे आणि प्रकल्पग्रस्तला 1 जागा आहे. प्रकल्पग्रस्ताचा 100च्या जवळपास कट ऑफ लागू शकतो. हे संपूर्ण तुम्हाला एक अंदाज वर्तविलेला आहे, याच्या जवळपासच कट ऑफ लागणार आहे. परत एकदा जे ऑफर आहे गुढीपाडव्यानिमित्त मराठी नवीन वर्षाच्या ऍडव्हान्स मध्ये सर्व तमाम हिंदू बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ओके, मराठी नवीन वर्षाच्या त्याकरिता अकॅडमीमध्ये 2000 रुपयामध्ये तुम्हाला एक वर्षाकरिता बॅच लावता येणार आहे. यामध्ये अंगणवाडी मुख्य सेविका, सरळ सेवा असेल, अंतर्गत असेल, ANM JNM batch आहे, स्टाफ नर्स आहे, सॅनिटरी इन्स्पेक्टर 83 याकरिता आपल्याला 8329855625 किंवा 80104577 या नंबरवरती तुम्ही 60 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुम्हाला नक्कीच संपूर्ण इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. तसेच आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचा आहे. तसेच आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. हा एक अंदाज वर्तवलेला आहे, प्रत्येक पोलनुसार कॅटेगरीनुसार पोल घेतलेला आहे. त्यानुसार परत तुम्ही म्हणसाल एवढा कट ऑफ लागेल का किंवा एवढा कमी लागेल का? कमी लागणार नाही, जास्त लागेल. ओके, हे आपला एक अंदाज वर्तवलेला आहे. त्यानुसार तुमचे मार्क बघायचे आहेत, तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये आहेत, त्यात जवळपास असेल का. आता मी 170 सांगितलेलं आहे, 160 जर तुम्हाला मार्क असतील तर नॉर्मलायझेशन होणार, नॉर्मलायझेशन नंतर तुमचे मार्क का वाढू पण शकतात. त्यामुळे अजिबात तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही जोपर्यंत निकाल येत नाही तोपर्यंत. ओके, धन्यवाद सर्वांचे.